महिला स्वच्छता सेविकांसोबत आनंदाची दिवाळी साजरी करण्याचा स्तुत्य उपक्रम शिवसेनेतर्फे प्रभाग क्रमांक सात गोखलेनगर वाकडेवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. शिवसेना शहर समन्वयक धनंजय जाधव यांच्या पुढाकारातून आयोजित उपक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, शिवाजीनगर विभाग प्रमुख संजय तुरेकर, संतोष लांडगे, सोनाली लांडगे, जिल्हा प्रमुख बाबा पाटोळे, विभाग प्रमुख निलेश धुमाळ, रॉनी ऑर्से, विशाल डोंगरे यांच्यासह अनेक शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. यामध्ये शंभरहून अधिक सफाई सेविका महिलांना प्रत्येकी एक मानाची साडी आणि दिवाळी फराळ भेट देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
या दीपावलीचा एक गोडवा आणि एक साडी वाटप आपल्या ज्या स्वच्छ सेविका आहेत त्या भगिनी ज्या प्रभाग क्रमांक सात बारामध्ये सातत्याने अहोरात्र स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता, स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता सतत काम करत असतात, लोकांच्या आरोग्याची काळजी घेत असतात. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आपल्या या महिला भगिनीसाठी आपण काहीतरी कर्तव्य आहे ते काम करणं आपल्याला बंधनकारक आहे. कारण आपल्या या दिवाळीच्या सणाला आपल्या कुटुंब कुटुंब हे आपलं आरोग्य सेवकाच मला वाटतं. त्याच्यामुळे नेहमीप्रमाणे मी यावर्षी आपल्या स्वच्छता सेविकांसोबत एक साडी वाटप आणि आपल्या मिठाईचा गोडवा त्यांना वाटून ही दिवाळी साजरी केली. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे उपसभापती माननीय नीलमताई गोरे तसेच आपल्या पुणे शहराचे शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या हस्ते आज आपण हा वाटप केला. येणाऱ्या काळात सुद्धा स्वच्छकडून स्वच्छच्या महिलांना एक मान सन्मान मिळावा आणि ते त्यांनाही एक सण साजरा करता यावा आणि एक लाड लाडक्या बहिणीची लाडक्या भावाकडून एक भेटवस्तू त्यांना मी आज दिलेली आहे.
दिवाळीच्या साठी भेटवस्तू, महिलांना आवडती साडी, माहेरची साडी म्हणजे दिवाळीतली साडी अशी असते आणि त्यामुळे साडी झाल्याशिवाय फराळात चकली असल्याशिवाय फराळ पूर्ण होत नाही आणि महिलांना साडी मिळाल्याशिवाय दिवाळी साजरी होत नाही, अशी त्याच्यातली वस्तुस्थिती असते. आणि तुम्ही मला वाटतं बऱ्याच जणांनी सिनेमा पाहिला असेल, आता थांबायचं नाही, पाहिला का तो? हां, तर मग आता थांबायचं नाही, आता आपल्याला धनंजयला नगरसेवक करूनच मग थांबायचं, अशा प्रकारची सुद्धा मी त्याला शुभेच्छा देते. म्हटलं तरी निवडणूक अवघड आहे, पण मला असं वाटतं नानांच्या कौशल्यामुळे आणि माननीय एकनाथजी शिंदे यांचं जे लक्ष आहे पुणे शहरावर, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातून काहीतरी चांगला मार्ग काढता येईल अशा दृष्टीने आपला प्रयत्न चाललेला आहे. उद्यापासून दीपावली सुरू होते, धनत्रयोदशी काल झालेली आहे, तर तुम्हाला मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देते आणि पुढच्या दिवाळीमध्ये आपले नाना काय, धनंजय काय, लांडगेताई काय, हे सगळेजण नगरसेवक झालेले असतील अशा प्रकारची मी त्यांना खास करून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
म्हणून अतिशय चांगलं काम गेले अनेक वर्ष या ठिकाणी धनंजय जाधव करत असतात आणि निश्चितच त्याला येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्की येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. कारण तो इथं बघितलं गेले अनेक वर्ष, अडीच वर्ष झालं सातत्याने या भागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून तो विकास काम असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेऊन सातत्याने इथल्या नागरिकांना एकत्र आणण्याचं काम करत असतो. म्हणून मी धनंजय जाधव यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये असंच काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या भागामध्ये आपण करावं. गेल्या अडीच वर्षामध्ये जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जे निर्णय घेतले, ऐतिहासिक निर्णय घेतले, मग आमच्या लाडकी बहिणीसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, वारकरी बांधवांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, अनेक योजना ज्या सर्वसामान्य जनतेसाठी घेतले, हे आपण सर्व काम आपण येणाऱ्या काळामध्ये तळागाळापर्यंत जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून, आपल्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून केलं गेलं पाहिजे. आपण सर्वजण चांगलं काम करूया एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा धनंजय जाधव यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई तुळजा भवानीला प्रार्थना करतो की आपल्याला सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो. आपल्याला सर्वांना ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटी जावो अशी आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.